नमस्कार, आज परदोष आहे. तर परदोषच्या निमित्तानं आहे ना आज मी मंदिरात आले महादेवाच्या. तर इथं आहे ना दोन वानर आले होते, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होती, पण काय ते द- दिसानच नाही. दोनदा दाखवण्याचा प्रयत्न केला पण एवढे काही खास दिसले नव्हते. तर अगोदर मग पूजा करून घेतली महादेवाची. मंदिरात जाऊन छान अशी पूजा झाली. आणि हे बघा इथं मस्त असे दोन वानर आहे, मस्त असे आळंगताय. खूप छान वाटलं सकाळी सकाळी दो वानराचं दर्शन झालं. तर बघा एक इथं आहे आणि ती एक बाजूला होतं. तर सर्व देवांचं दर्शन घेतलं. त्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर आहे ना घरातले देवांची पूजा करून घेतली. तर बघा इथं मस्त रांगोळी दिदीनी काढली आहे, मस्त महादेवाची पिंड काढली आहे आणि बेलाचे पानं खूप छान अशी रांगोळी काढली. त्यानंतर पूजा झाली, देवपूजा करून घेतली सकाळी सकाळी. आज आजी काय घरी नव्हत्या, त्यामुळं देवपूजा आहे ना दिदीनी केली आणि रांगोळी पण तिने काढली ते मला मंदिरातून जाऊन येईपर्यंत. तर बघा असे मस्त छान रांगोळी काढली होती तिने, मला तर खूप आवडली. तर असो चला आता आहे ना देवपूजा झाली, त्यानंतर आहे ना आता स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक करून घेते. इथून पुढचं रुटीन आहे ना तुमच्या संग शेअर करते.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, मंदिरातून पण जाऊन आली. आज परदोष आहे ना, तर परदोषमुळे मी मंदिरात गेली होती. तर मंदिरातून पण जाऊन आली, पूजा वगैरे झाली माझी. आणि भाजी पण टाकली मी कोबी. तर कोबीची भाजी करते ना मी. कोबी पाण्यामध्ये वाफवायला टाकलाय, पीठ भिजून झालंय, भरपूर अशी कामं आवरली सकाळची. तर इथून पुढचं रुटीन काय काय ते मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बघा सकाळचं वातावरण असं आहे, मस्त वाटतंय सकाळी सकाळी, खूप छान वाटतंय. आणि पक्ष्यांचा चिवचिवाट.
तर चला आज आहे ना साडेसहा ते अकराचं रुटीन आहे ना तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा सकाळी सकाळी ना मस्त अशी कोबीची भाजी बनवते मी. आणि हा कोबी ना आमच्या मळ्यातूनच आणलाय मी, इथं शेजारीच लावलेला होता ना तिथून आणलाय. थोडासा गरम पाण्यामध्ये टाकून घेते, मीठ टाकून. जरी कोबीला औषध मारलेलं नाही आहे ना, नको आपल्याला रिक्स म्हणून एक पाण्यामध्ये टाकून घेतला, म्हणजे त्याचं आहे ना सर्व वैसवास निघून जाईल. आणि त्याच्यासाठी मसाला पण काढून घेते.
थोडीशी
शेंगदाणे घेतले, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रक घेतलंय. याचं आहे ना भरड करून घेते मिक्सरमधून. हे बघा अशा पद्धतीने थोडं जाडसरच करायचं आहे आणि जास्त काही बारीक करायचं नाही, कारण जाडसर केलं ना दाताखाली छान असं लागतं ते. तर आता कोबीचं पण आहे ना काढून घेते गरम पाण्यामधून. कोबी कोबी काढून घ्यायचा, गरम पाणी फेकून द्यायचं.
ते पाणी ना काही वापरात आणायचं नाही, कारण आहे ना त्याचा वैस वास येतो ना, त्यामुळं तर ते पाणी ना फेकून द्यायचं. आणि भाजीमध्ये टाकलं ना आपण तर वैस वास येतो त्यामुळं. तर असं चला आता सर्व कोबी ना काढून घेते.
आणि त्यानंतर मग फोडणी द्यायला घेते. तर आता तेच कढई घेतली मी, त्या कढईमध्ये दोन वगळ्या तेल टाकले.
तर आता आहे ना लसूण टाकला, लसूण नंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकली, चांगलं तळून घेतलंय जिरे मोहरी लसूण. आणि त्यानंतर आपण जे भरड केलेले ना शेंगदाणे, अद्रक आणि हिरवी मिरची ती टाकली आहे. ती टाकून आणि चांगली तळून घ्यायची आहे, कारण शेंगदाणे चांगला कडक झाला का दाताखाली आल्यानंतर आहे ना खूप छान वाटतो. तर यामध्ये ना तुम्ही हरभऱ्याची किंवा मुगाची पण डाळ टाकू शकतात, कारण मी नाही टाकली, कारण माझ्या विराजला आवडत नाही ना, त्यामुळं मी टाकली नाही मुगाची किंवा हरभऱ्याची डाळ. तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकतात, फक्त भाजी करायच्या अगोदर आहे ना एक तास पाण्यामध्ये भिजत टाकायची आणि त्यानंतर मग भाजीला वापरायची. तर असो चला आता त्यानंतर आहे ना चांगले आपलं अरे भरड आहे ना चांगली परतली आहे. त्यानंतर त्यामध्ये आता मसाले टाकते, मसाले थोडेसेच घरगुती मसाले टाकते मी. तर पाव चमचा हळद टाकते, दोन चमचे धना पावडर टाकते. धना पावडर जर टाकली ना खूप छान टेस्ट येते भाजीला, प्रत्येक भाजीला धना पावडर वापरायची असते. तर त्यानंतर आहे ना पाव चमचा काळा मसाला टाकला आहे, पाव चमचा गोडा मसाला टाकला आहे. हे सर्व मसाले आहे ना चांगले मस्त असे तळून घ्यायचे भरडमध्ये, खूप छान टेस्ट लागते ह्या भाजीची. थोडे जर काळा मसाला आणि गोडा मसाला टाकला ना, आणि अगोदर आपण हिरवी मिरची पण टाकलेली असते, त्यामुळे ना खूप छान अशी चव लागते. तर चला आता हे सर्व मसाले ना मस्त असे तळून घेते आणि त्यानंतर वाफवलेला कोबी टाकते त्यामध्ये. आणि कोबीला अगोदर पण मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मिठाचं प्रमाण आहे ना थोडं कमीच घेणार आहे, नाहीतर खारट होऊन जाते भाजी मग. तर थोडासा गॅस बंद केला होता मी, आता परत चालू करते. तर अगोदर आहे ना थोडंसं परतून घेते, कारण नाही तर आहे ना मग आपण जे कोरडं भरड टाकेले ना ती जळून जाईल, त्यामुळे ना मग आधी गॅस बंद केला, त्यानंतर थोडंसं परतून घेते आणि परत मग गॅस चालू करणार आहे. तर बघा थोडंसं मीठ टाकते मी आणि यामध्ये ना कोथिंबीर पण टाकू शकतात, पण माझ्याकडे काही कोथिंबीर नाही आहे, त्यामुळं मी काही टाकली नाही कोथिंबीर. तर मस्त अशी भाजी तयार होते. पाच एक मिनटं चांगली शिजू देऊ आपण, कारण गरम पाण्यातून काढेले ना त्यामुळं भाजी काही शिजलेली नव्हती. तर आता झाकण ठेवून आहे ना परत पाच एक मिनटं भाजी चांगली शिजू देऊ आणि मग जेवायला घेऊ. तर बघा चांगली मस्त अशी मिक्स झाली आहे. तर काय झालं माहिती आहे का, भाजीच बनवत होते तेव्हा पाहुणे आले. तर पाहुण्यांसाठी चहा पाणी पण झालं आहे माझा एका साईडला, आणि आता आहे ना त्यांना थोडासा नाश्ता करते, उपमा करते. तर बसलेले होते पाहुणे, त्यामुळे ना थोडंसं मग उपम्याची तयारी करून घेतली मी अगोदर आणि त्यानंतर आहे ना पोळ्या पण करून घेतल्या. तर थोडे मळ्यात गेले होते ना कांदे वगैरे पाहायला, त्यामुळं म्हटलं मग आता पोळ्या करून घेऊ आणि मगच उपम्याची तयारी करून ठेवली होती, मग उपमा करू म्हटलं. तर भाजी पण तसेच असं अधूनमधून हलवून देते मी आणि शिजली का काय ती पण बघतीये. तर भाजी अजून काही शिजली नाही, थोडंसं
अजून वाफून देऊ म्हटलं पाच एक मिनटं. तर तोपर्यंत आहे ना पोळ्या करून घेतल्या. तर काय माहिती आहे ना, यूट्यूबमुळे ना मला खूप अशी जिव्हाळ्याची माणसं भेटली, खूप आपल्यावर म्हणजे प्रेम करणारी. कारण आपण एक दिवस जरी व्हिडिओ टाकला नाही ना तर खूप छान अशा कमेंट येतात का ताई तुम्ही व्हिडिओ का बरं टाकला नाही, तुम्हाला म्हणजे तुमची तब्येत बरी नाही आहे का? कारण कधी विचारच केला नव्हता का आपल्याला यूट्यूबमुळं एवढी जिव्हाळ्याची माणसं भेटतील म्हणून. कारण आज आजकाल कसं आहे माहिती ना, कोणीच कोणाला विचारत नाही की तुमची तब्येत बरी आहे का, कशी आहे, काय आहे, कोणीच विचारत नाही. जास्तीत जास्तच्या म म्हणजे कामामध्ये मग्न असतात. पण यूट्यूबमुळे ना खरंच खरंच सांगते तुम्हाला, मला खूप अशी जिव्हाळ्याची माणसं भेटली. खूप छान अशा कमेंट असतात त्यांच्या आणि खूप असं प्रेमानं विचारत असतात की तुम व्हिडिओ का येत नाही, तुमची तब्येत बरी नाही आहे का. आणि आपलं कसं असतं माहिती ना, थोडे व्ह्यूज जर कमी आलं ना आपण नाराज होतो, व्हिडिओ टाकत नाही. कारण आपल्याला असं वाटतं दररोज दररोज व्हिडिओ टाकून पण व्ह्यूज कमी येत आहे, त्यामुळं आपण व्हिडिओ टाकायला कधी कधी कंटाळा करतो. पण अशा खूप छान छान कमेंट आल्या का परत उत्साह येतो का आपण दररोजच व्हिडिओ टाकला पाहिजेत. आपल्याला आपल्या व्हिडिओची कोणत्या तरी ताई वाईट वाट बघत असतात आणि त्यामुळे ना आपण परत नव्याने सुरुवात करतो, नव्याने व्हिडिओ टाकायला टाकतो. तर असं चला आता आहे ना पाहुणे पण आले, त्यांना उपमा करून देते, पोळ्या पण झाले मला तुमच्या संग बोलता बोलता. तर बघा मस्त असा उपमा केला आहे, टमॅटो, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे टाकून. तर रवा आज आधी ना भाजून घेतला होता, त्यानंतर मग हा उपमा केला आहे मी. तर मस्त असा उपमा झाला आहे. आता पाहुण्यांना देते, चहा वगैरे झाला आहे, मळ्यात जाऊन आले, कांदे वगैरे पाहून आले ते. आणि त्यानंतर मग आता त्यांना उपमा करते. तोपर्यंत माझा स्वयंपाक पण झाला होता. तर असं चला आता आहे ना त्यांना उपमा देऊन म्हणजे देते नाश्त्याला. तर चला पाहुणे वगैरे पण गेले, नाश्ता झाला आहे त्यांचा. तर आता आहे ना भांडे वगैरे आवरून घेतले, त्यानंतर आहे ना घरं पुसून घेतले. आमच्या घरात काय फरशी नाही आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कोबा केलेला आहे. तर पण मग दररोजच वाऱ्याने धूळ येत असते ना, दररोज दररोज सकाळ संध्याकाळ पुसलं म्हणजे घरामध्ये असं गारवा होत असतो आणि दिवसभर बसायला पण आजी बाबांना छान असं वाटतं, गार वाटतं. त्यामुळे ना फरशी पुसून घेतली आणि सर्व आवरून घेतले. पाहुणे पण गेले आता. तर चला आता घरं पुसून घेते. विराज बोलत होता माझ संग, त्याच संग मी बोलत होती, तर त्यामुळे ना आवाज आवाज आहे ना म्यूट करून घेतला. तर हे बघा सर्व असं आवरून झालंय. आजी बाबा पण आले, ते पण बाहेर गेले होते, मयतला म्हणजे मौतीला गेले होते ते बाहेर, तर ते पण आले. तर आज आहे ना परदोस होता आम्हाला, तर परदोससाठी ना शेंगदाणे भाजून घेतले मी. आणि पपई होती मोठी अशी मस्त, तर पपई कापत होती मी. तर एवढी पपई आहे ना मी कापून घेतली, सर्वांनाच दिली थोडी थोडी आणि आम्ही दोघींनी पण घेतली. आणि व्हिडिओचे अकरा वाजले होते आम्हाला आत एवढं आवरता आवरता, पाहुणे आले त्यामुळं बराच उशीर झाला होता. त्यांच्या संग गप्पा गोष्टी पण झाल्या होत्या.
तर चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे.
आणि आजी पण त्यांना जेवायला घेत होत्या. तर मस्त असं कोबीची भाजी, पोळी, चटणी घेतली होती. आणि मी पण शेजारीच का पपई कापत होती. तर पपईमध्ये खूप सारे बिया होत्या, तर ते एवढ्या बिया आहे ना काढून घेतल्या आम्ही बिया सा म्हणजे रोपं लावण्यासाठी. तर आता कापून घेते आणि सर्वांनाच देते.
आज आहे ना परदोष आहे, तर परदोषच्या उपवासासाठी पपई पपई पण चिरली, इथं शेंगदाणे पण गरम केले म्हणजे भाजून घेतले. तर अकरा वाजेपर्यंत आमचं रुटीन असं होतं. तर आत्ताचं व्हिडिओची एंडिंग इथंच करते मी. अकरा वाजेपर्यंतचं रुटीन कसं होतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद.